तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुज कदम आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात करतो एका प्रश्नापासून. तो प्रश्न असा की तुम्ही कधी विचार केला आहे का की जर समस्त ब्रह्मांडामधून सर्व ज्ञान, सर्व वेद, पुराण कुणी चोरले तर या सृष्टीचं काय होईल? अशीच एक गोष्ट घडलेली ती म्हणजे सतयुगामध्ये, जेव्हा ब्रह्मदेवाने चारी वेदांची रचना केली, त्यांचा एक कल्प पूर्ण झाला होता व ते निद्रा अवस्थेत गेले. त्याच वेळेस हयग्रीव नावाच्या एका राक्षसाने ब्रह्मदेवाकडून सर्व वेद चोरले व पृथ्वीवरील समुद्राच्या खोलामध्ये नेऊन ते लपविले. ब्रह्मदेवाकडून वेद चोरल्यामुळे समस्त ब्रह्मांडामधून ज्ञान संपला होता व चारी दिशेला अधर्म पसरत होता व अज्ञान पसरत होता. त्याच वेळेस श्रीविष्णूंनी आपला प्रथम अवतार म्हणजेच मत्स्य अवतार घेतला. काय आहे या मत्स्य अवताराची कथा, चला बघूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला ह्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट आला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. अशाच कॉन्टेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती 96% जास्त व्ह्यूवर्स आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहेत. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला मोटिवेशन भेटेल व माझी थोडीशी मदत होईल. तर चला आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, हयग्रीव राक्षसाने जेव्हा ब्रह्मदेवाकडून सर्व वेद चोरले होते तर आता पृथ्वीवरती चौफेर अधर्म आणि अज्ञान पसरला होता. परंतु अजूनही काही लोक होती जी की परमात्म्यामध्ये विश्वास ठेवून होती. त्यांपैकी एक म्हणजे द्रविड राज्याचा राजा सत्यव्रत. राजा सत्यव्रत एके दिवशी प्रातःकाळात नदीमध्ये स्नान करण्यास गेला होता. स्नान करून झाल्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करणार तेवढ्यातच राजाच्या हातामध्ये एक मासा आला. राजा त्या मासाला पुन्हा नदीत सोडणार तेवढ्यातच तो मासा राजाला म्हटला, हे राजा, माझ्यावर दया कर व मला पुन्हा नदीत सोडू नकोस, कारण नदीमधील सर्व बाकीचे मोठे प्राणी मला खाऊन टाकतील. राजाने त्या माशावरती दया दाखवली व त्यानंतर राजाने त्या माशाला आपल्या कमंडलात ठेवले व त्याला आपल्या घरी घेऊन गेला. रात्रीच्या काळात अचानक त्या माशाचा आकार वाढू लागला. तो त्या कमंडलामध्ये पुरेनासा झाला. राजाने त्या माशाला मोठ्या पाण्याच्या पात्रात ठेवले, परंतु काही क्षणातच तो पात्रसुद्धा त्या माशासाठी छोटा वाटू लागला. त्यानंतर राजाने त्या माशाला राज्यामधील एका तलावात नेऊन सोडले, परंतु काही क्षणातच तो तलावसुद्धा त्या माशासाठी लहान वाटू लागला. शेवटी त्या राजाने त्या माशाला समुद्रात नेऊन ठेवले आणि बघताच बघता तो मासा एवढा मोठा होऊ लागला की त्या माशासाठी समुद्रसुद्धा लहान पडत होता. राजाला वाटले हे काही साधे सोपे प्रकरण नाही, हे नक्कीच एक दैवीय प्रकरण आहे. बघता बघताच त्या माशाने श्रीविष्णूंचा अवतार घेतला व श्रीविष्णू त्या राजाला म्हणाले, की पुढील 7 दिवसांमध्ये पृथ्वीवरती भयंकर प्रलय येणार आहे. त्याकरिता तू एक मोठी नौका बांध. त्या नौकेमध्ये सप्तऋषी, ह्या पृथ्वीवरील असलेले सर्व प्राण्यांचे अंश व झाडं फळं यांच्या बिया व धान्य हे सर्व घेऊन तू त्या नौकेमध्ये बस. 7 दिवसांनी पृथ्वीवर प्रलय आल्यानंतर मी पुन्हा ह्याच स्वरूपामध्ये येईन व माझ्या शिंगाला ती नौका बांधून मी तुम्हाला या प्रलयापासून वाचवेन. श्री विष्णूंनी सांगितल्याप्रमाणेच त्या राजांनी नौका बांधली, सप्तऋषींना घेतले, पृथ्वीवरील सगळ्या जनावरांचे अंश घेतले, धनधान्य घेतले व त्याचबरोबर सर्व झाडांच्या बिया व फळं सुद्धा घेतली व पुढील 7 दिवसानंतर पृथ्वीवर भयंकर पाऊस पडू लागला. धरतीमधून पाणी येऊ लागला व पृथ्वीवरती प्रलय आला होता. पृथ्वीवरती प्रलय आल्यानंतर श्री विष्णूंनी सर्वप्रथम हयग्रीव राक्षसाचा वध केला. हयग्रीव राक्षसाने ब्रह्मदेवाकडून चोरलेले वेद त्याकडून पुन्हा घेतले, त्या नौकेवर नेऊन ठेवले व ती नौका आपल्या शिंगांना बांधून त्याला प्रलयापासून वाचवली. आणि अशाच प्रकारे श्री विष्णूंनी आपला प्रथम अवतार घेऊन पुन्हा एकदा या समस्त ब्रह्मांडामध्ये ज्ञानाची आणि धर्माची पुनर्स्थापना केली होती. तर मित्रांनो, ही होती श्री विष्णूंच्या पहिल्या अवताराची कथा, म्हणजेच मत्स्य अवताराची कथा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती ही एक सिरीज सुरू करत आहे, ज्यामध्ये मी श्री विष्णूंचे दशा अवतार यांच्याबद्दल तुम्हाला मराठीमध्ये माहिती देणार आहे आणि ह्या सिरीजचा आजचा हा पहिला एपिसोड. तर आजच्या व्हिडिओपुरता एवढाच. अशाच कॉन्टेंटसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.